लष्कर-ए-तोयबाशी संबंध असलेल्या संशयावरून खामगाव तालुक्यातील गोंधनापूर येथील मोहम्मद जुनेद खान वय 24 वर्ष या तरुणाला पुणे येथे ATSच्या पथकाने अटक केली आहे. ही कारवाई 23 मेच्या रात्री करण्यात आली आहे. ATSच्या पथकाने गोंधनापूर येथे सुद्धा येऊन घराची पाहणी केली होती. मोहम्मद जुनेद खान हा मूळचा गोंधनापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून तो गेल्या 1.5 वर्षापासून पुणे येथे राहत होता. जम्मू काश्मीरमधील दहशतवाद्यांनी पैसे पुरविल्याचे प्राथमिक तपास निष्पन्न झाले आहे. जम्मू काश्मीरमधील दहशतवाद्यांनी पैसे पुरविण्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. मोहम्मद जुनेद खान सोशल मीडियावरून लष्कर-ए-तोयबाच्या नेत्यांच्या संपर्कात होता. खामगाव तालुक्यातील गोंधनापूर येथील जुनेदचे हे दहशतवादी कनेक्शन समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. जुनेदचे शिक्षण मदरशात झाले आहे. लष्कर-ए-तोयबा ही दक्षिण एशियामधील एक मोठी आणि कार्यरत इस्लामी मूलतत्ववादी दहशतवादी संघटना आहे. भारत, पाकिस्तान, अमेरिका या संयुक्त संस्थांनी, ब्रिटन, युरोपियन युनियन, रशियन आणि ऑस्ट्रेलिया या देशात या संघटनेवर बंदी आहे. मोहम्मद जुनेद खान गेल्या काही महिन्यांपासून दहशतवाद्यांच्या संपर्कात होता, असे ATSच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याने त्याला दापोलीतून अटक करण्यात आली आहे. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.